नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज शनिवार 15 जून 2024. आज आपण महाराष्ट्रातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलला नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलला असेच रोजचे हवामानाचे अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की जसं की महाराष्ट्रामध्ये मान्सूनचे दाखल झालेला आहे आणि जोरदार असा पाऊस काही जिल्ह्यांमध्ये पडत आहे. आजसुद्धा महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात जोरदार असा पाऊस पडत आहे. त्यामध्ये आपण पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्यामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आज पडताना दिसत आहे. त्याबरोबरच जळगाव जिल्ह्यालासुद्धा वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस आज पडत आहे. नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी, निफाड, मालेगाव या भागामध्ये सुद्धा चाळीसगाव जोरदार पाऊस आज पडत आहे. जळगाव जिल्ह्याला विजेच्या कडकडाटासह आज जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. त्याचबरोबर आपण पाहायला गेलो तर मुंबई उपनगरामधील कल्याण, डोंबिवली, ठाणे, पालघर या भागामध्ये पाऊस पडत आहे. तसेच कोकणामध्ये सुद्धा जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. पश्चिम महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यात सुद्धा आज आपल्याला वादळी वाऱ्यासह पाऊस पडताना दिसत आहे. सातारा जिल्ह्याला सुद्धा आज जोरदार असा पाऊस पडत आहे. साताऱ्यात आपण जर का पाहायला गेलो तर कराड, पाटण या भागामध्ये जोरदार असा पाऊस आज आपल्याला पडताना दिसत आहे. त्याबरोबर कोल्हापूर जिल्ह्यालासुद्धा जोरदार पावसाचा फटका आज बसत आहे. त्यालगत असलेल्या सांगली जिल्ह्यामध्ये आपण पाहायला गेलो तर सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर, तासगाव, कुची, जत, विटा, मायनाई या भागामध्ये जोरदार पाऊस आज पडत आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये मित्रांनो मागील काही दिवसापासून जोरदार पाऊस पडत आहे. आजसुद्धा या ठिकाणी जोरदार पाऊस आहे. सोलापूर जिल्ह्यातील अकलूज, सांगोले, पंढरपूर, माळशिरस, मोहोळ, अक्कलकोट या भागामध्ये आपण पाहायला गेलो तर जोरदार पाऊस पडत आहे. पंढरपूरमध्ये आपण पाहायला गेलो तर वादळी वाऱ्यासह जोरदार असा पाऊस पडत आहे. त्यालगत असलेल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा विजेच्या कडकडाटासह येथे आपल्याला आज पाऊस पडताना दिसत आहे. त्यामध्ये आपण पाहायला गेलो आपल्याला दिसेल वैराग, तुळजापूर, बार्शी या भागामध्ये जोरदार असा पाऊस पडत आहे. काही ठिकाणी गारपिटीची सुद्धा शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. वादळी वाऱ्यासह येथे जोरदार पाऊस आज पडत आहे. लातूर जिल्ह्याला सुद्धा अवकाळी पावसाचा जोरदार असा फटका बसत आहे. लातूर जिल्ह्यातील औसा आणि निलंगा येथे जोरदार असा पाऊस आज आपल्याला पडताना दिसत आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहायला गेलो तर विजेच्या कडकडाटासह या भागामध्ये जोरदार असा पाऊस आज पडत आहे. या भागामध्ये गारपिटीची सुद्धा शक्यता आज हवामान विभागाने दिलेली आहे. त्यालगत परभणी जिल्ह्याला सुद्धा पावसाचा जोरदार असा फटका बसत आहे. बीड जिल्ह्यातील कैज, परळी, माजलगाव या भागामध्ये सुद्धा वादळी वाऱ्यासह पाऊस आज आपल्याला मित्रांनो पडताना दिसत आहे. काही ठिकाणी जोरदार असा पाऊस आहे.
अहमदनगरमध्ये सुद्धा आपण पाहिलं गेलो तर जोरदार असा पाऊस आज आपल्याला पडताना दिसत आहे. छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता आज आहे. त्यामध्ये आपण पाहिलं गेलो तर जालना जिल्ह्याला सुद्धा विजेच्या कडकडाटासह जोरदार पाऊस आहे. काही ठिकाणी गारपिटीची सुद्धा आज शक्यता या भागामध्ये आहे. त्यामध्ये आपण सिल्लोड, चिखली या भागामध्ये पाहिलं गेलो तर कन्नड तालुक्यामध्ये सुद्धा आपल्याला जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. बुलढाणा जिल्ह्याला सुद्धा अवकाळी पावसाचा, मान्सून पावसाचा माफ करा, आज फटका बसताना दिसत आहे. विदर्भातील आपण पाहिलं गेलो तर अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ या भागामध्ये सुद्धा जोरदार पाऊस आज पडत आहे. अकोला जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस आहे. त्यासोबतच हिंगोली, वाशिम या भागामध्ये सुद्धा आपण पाहत असाल तर विजेच्या कडकडाटासह जोरदार असा पाऊस या भागामध्ये सुद्धा आहे. काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये विजेच्या कडकडाटासह जोरदार पाऊस आज पडताना आपल्याला दिसत आहे. शेजारीच असलेल्या यवतमाळ आणि वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल येथे सुद्धा आज जोरदार असा पाऊस पडत आहे. काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस पडताना आपल्याला या भागामध्ये दिसत आहे. नागपूर आणि भंडारा गोंदिया या भागामध्ये सुद्धा आपण जर का पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की येथे सुद्धा मान्सूनच्या पावसाचा जोरदार असा फटका बसताना दिसत आहे. या भागामध्ये सुद्धा जोरदार असा पाऊस पडत आहे. त्याबरोबर चंद्रपूर जिल्ह्याला सुद्धा जोरदार पावसाचा फटका आज बसत आहे. चंद्रपूर जिल्ह्यात शेजारी लागून असलेल्या गडचिरोलीमध्ये सुद्धा आपण जर का पाहत असाल आपल्याला दिसेल गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण बघायला गेलो तर आपल्याला दिसेल की जोरदार असा पाऊस या भागामध्ये सुद्धा आज पडत आहे. वादळी वाऱ्यासह गारपिटीची सुद्धा शक्यता काही भागामध्ये आज दिलेली आहे. हवामान विभागाने सर्व शेतकऱ्यांना त्यामुळेच सतर्कतेचा इशारासुद्धा दिलेला आहे. या भागामध्ये काही ठिकाणी जोरदार असा वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. मित्रांनो, जसं की महाराष्ट्रात आपल्याला माहीत आहे की मान्सूनचा पाऊस दाखल झालेला आहे, त्यामुळे पुढील काही दिवस असाच पाऊस हा राहणार आहे. 16 तारखेपर्यंत या पावसाची शक्यता जास्त आहे आणि उद्या हा पावसाची तीव्रता जोरदार वाढू शकते असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. त्यामुळे हवामान विभागाने सर्व शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. सर्व शेतकऱ्यांनी आपल्या पिकांची काळजी व पिकांची नांगरणीला सुरुवात करावी असं हवामान विभागाने सर्व शेतकऱ्यांना सांगितलेलं आहे. अधिक माहितीसाठी मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. आपण या चॅनलवरती असेच रोजचे अंदाज देत असतो. धन्यवाद मित्रांनो.